भोंदू बाबा जागृत महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यामध्ये कैद. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलने स्टिंग ऑपरेशन करून केला भोंदू बाबाचा पर्दाफाश. भूतबाधा, तत्सम आजार, अंधश्रद्धेपोटी लुटणाऱ्या ढोंगी पाखंडी बाबावर पडली जागृत महाराष्ट्र न्यूज कॅमेऱ्याची नजर. लोकांना फसवणाऱ्या तांत्रिक बाबावर गुन्हा दाखल करून केले हर्सुल जेलमध्ये रवाना. भूतबाधा व इतर तत्सम आजारांवर अघोरी प्रकार करणाऱ्या तसेच भीती दाखवून अंधश्रद्धेपोटी व्यक्तींचे शारीरिक व आर्थिक शोषण करणाऱ्या तांत्रिक बाबाचा जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलने पर्दाफाश केला आहे. हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून फरार बाबाला 10 दिवसात केले अटक. जागृत महाराष्ट्र कॅमेरामनला भोंदू बाबाविषयी माहिती मिळाल्यावर आमचे प्रतिनिधी स्वतः टीमसोबत भोंदू बाबा जवळ गेले व होत असलेला सर्व प्रकार कॅमेरामध्ये टिपून घेतला. बाबा कशा प्रकारे लोकांची भूतं काढतात, घरात भांडणे लावतात व लिंबू टाकून कशी अंगारा लावतात हे सर्व प्रकार कॅमेरामध्ये कैद झाले आहेत.
चल आवाज दे, बाबा का आवाज दे, बाबा का आवाज दे, चल रास्ता पकड़, नहीं तो बांध के मारूंगा फिर मैं तुझे। बोल जाने का तुझे? हाँ नहीं जाने का? जाने का कि नहीं बोल मुझे इतना बोल। चल ले तेरे पीछे चप्पल है बेटी, उसको ये खोलो, उसको तो बंद मत दे उसको। चल जल्दी ले वो ले, उठ उठ जल्दी है, चल चल जल्दी, चल चल जल्दी, चल जल्दी है, चल जल्दी, चल फिर जल्दी, सब मुंगली छोड़ दूंगा मैं तेरे आंग पर। चल चल जल्दी, काटेंगे फिर तू रात भर। चल चल जल्दी, चल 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 जल्दी, चल जल्दी। बोल मम्मी चप्पल लेता कि वैसा जाता बोल मेरे को? हाँ वैसा जाता क्या? हाँ हाँ चल पकड़ रास्ता, जा जा, उठ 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 उठ, उधर जा, पटांगन में जाओ, रास्ते से निकल निकल, उठ उठ जल्दी, उठ उठ जल्दी, उठ उठ जल्दी, उठ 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 जल्दी, उठ उठ, चल चल, यहाँ नहीं आ जाएगा तुझे, पटांगन में निकल उधर, चल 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 उधर, चल जल्दी, नहीं फिर चप्पल दूंगा मम्मी, चल चल जल्दी, चल जल्दी, यही यही भागो मत, भागने देते हम। चल ले ये चप्पल ले मम्मी, चल मम्मी ले जा, बैठ यहाँ, बैठ यहाँ, बैठ यहाँ, बैठ बैठ जा, यहाँ से चल जा, चले जा जल्दी, बैठ ऐसे चौकीला।
औरंगाबाद येथील हर्सुल गावात जम्मन ज्योती रोडवर गनी कादर पठाण नावाचा एक 60 वर्षे वयाचा तांत्रिक बाबा लोकांना झालेली भूतबाधा बाहेर काढणे, दुर्धर आजार नीट करणे, गुप्तधन शोधणे, वशीकरण असे अघोरी प्रकार करत होता. भूतबाधा व तत्सम अघोरी उपचार करण्यासाठी हजारो रुपयांची मागणी देखील करत होता. या मांत्रिक बाबावर जादूटोणा विरोधी कायद्यानुसार FIR नोंद करण्यात आली आहे. गुन्हा नोंदवल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक सरला गाडेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद बाबर, पोलीस कॉन्स्टेबल श्रीकृष्ण गाडगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीना बोरुडे तसेच अनिसचे शहाजी भोसले, प्रशांत कांबळे, सुनील उबाळे यांच्यासह जम्मन ज्योती रोडवरील दर्गावर छापा मारला असताना बाबा फरार झाल्याचे समजले. त्या दर्गा परिसरात मात्र असंख्य अर्धवट पेटलेले लिंबू, त्यानंतर असंख्य अशा गोष्टी सापडून आल्या ज्या अघोरी तंत्रमंत्रविद्येसाठी वापरल्या जातात. त्यानंतर ही टीम भोंदू तांत्रिक बाबाच्या फळशी गावी गेली, पण तो तिथेही सापडला नाही. परंतु पोलिसांना खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की 10 दिवसांपासून फरार असलेला बाबा पळशी या मूळ गावी आलेला आहे व पोलिसांनी तिथे जाऊन भोंदू बाबाला अटक केली. न्यायालयात सादर करून तुरुंगामध्ये रवानगी करण्यात आली आहे. जागृत महाराष्ट्र, रवींद्र सुरटकर, गुरव, औरंगाबाद.
साथ तुमची हाक आमची. आपण सध्या औरंगाबादमधील हर्सुल पोलीस ठाणे या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी आमचे कॅमेरामन सुनील वैद्य यांनी 19 तारखेला भोंदू बाबाचा पर्दाफाश केला होता. भोंदू बाबाचा पर्दाफाश केल्यानंतर 21 तारखेला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. भोंदू बाबा हे ऐकताच पसार झाला होता, अजमेरला गेला होता. अजमेरहून येताना त्याला पोलिसांनी औरंगाबादला 31 तारखेला अटक केली व न्यायालयामध्ये हजर केले. न्यायालयामध्ये हजर केले असता भोंदू बाबाला हर्सुल जेलमध्ये भोंदू बाबाची हर्सुल जेलमध्ये रवानगी करण्यात आली. कॅमेरामन सुनील वैद्यसोबत रवींद्र सुरडकर, औरंगाबाद.
आम्हाला ज्यावेळेस या भोंदू बाबाविषयी माहिती मिळाली त्यावेळेस जागृत महाराष्ट्राची टीमने या ठिकाणी जाऊन स्टिंग ऑपरेशन केले व या स्टिंग ऑपरेशनमध्ये आम्हाला ढोंगी बाबा लोकांना उपचाराच्या नावावर कसे फसवतो हे सर्व माहिती आम्ही ओपन केली, माहिती उघड करण्यात आली होती. याच्यामध्ये जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनल व आम्ही यांनी सगळ्यांनी सहभाग मिळून भोंदू बाबाचा पर्दाफाश केला व भोंदू बाबाला आज जेलमध्ये जावं लागले.
हर्सुल भागात जम्मनजोत विभागात एक जम्मनजोत रहिवासी एरिया आहे, त्या भागात एक गनी कादर पठाण नावाचा भोंदू बाबा तेथील भोळ्याभोळ्या जनतेला जादूटोणा करून, कोणाला औषध उपचार करून, कोणाचं भूत काढतो म्हणून, कोणाचे चेटकीन काढतो म्हणून, तसेच कोणाचा कोणी गायब असलं तर त्याचा शोध लावतो, सूक्ष्मरूप धारण करतो, इत्यादी प्रकारे त्यांना भूलथापा देऊन त्यांना आमिष दाखवून लुटत होता. या प्रकारे तो अंधश्रद्धा फैलवित होता आणि त्याचा फायदा स्वतःच्या फायद्याकरता करून घेत होता. त्याबाबत विविध चॅनलनी, आपल्याही चॅनलनी मोहीम चालवली होती. त्यानुसार एक फिर्यादीने कांबळे नावाच्या फिर्यादीने आमच्याकडे फिर्याद दिल्यावरून सदर भोंदू बाबाच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. त्याला आम्ही अटक केली. अटक करण्याच्या पूर्वी तो अजमेर आणि बुलढाणा जिल्ह्यात गायब राहिला होता, फरार राहिला होता. त्याला पळशी इथे आल्यानंतर आम्ही त्याला अटक केली. भोंदू बाबाला अटक करून त्याला आता कोर्टात सादर करण्यात आलेला आहे. त्याला MCR झालेला आहे. आमची सर्व गरीब जनतेला आव्हान आहे की अशा कोणत्याही भोंदू बाबाच्या प्रलोभनाला फसू नये, अंधश्रद्धा वाढू नये आणि असं काही भोंदू बाबा आढळल्यास आम्हाला जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा आम्हाला कळवावे ही विनंती आहे.